नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे चमचमीत असं गोळा वरण किंवा याला भाजलेलं वरण आणि कळसलेलं वरणही म्हणतात. चला तर पाहूया पुढची कृती. इथे आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. यासाठी तेल थोडं जास्तच लागतं. यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या चिरून घातलेल्या आहेत. त्याचबरोबर एक हिरवी मिरचीचे काप घातले आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे यामध्ये चिरून घातलेले. कांदाही थोडा जास्त लागतो याला. त्याचबरोबर एक छोटा चमचा हिंग घालून घेऊया. कढीपत्त्याचे एक दहा ते बारा पानं. हे वरण अगदी झटपट होतं आणि खायला खूप छान लागतं पोळीसोबत, भाकरीसोबत. यामध्ये थोडंसं मीठ घालूया जेणेकरून कांद्यातलं पाणी रिलीज होईल आणि कांदा लवकर हलकासा गुलाबी होईल आपला. कांदा हलकासा गुलाबी झाली आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा धनापूड, दीड चमचा लाल तिखट आणि एक चमचा जिरंपूड घालायची आहे. हे मसाले आपण चांगले तेलामध्ये परतून घेऊया. आणि इथे तुरीची डाळ आहे, जी डाळ शिजून घेतली आहे हिंग आणि हळद घालून, ती आता ह्या फोडणीमध्ये आपण घालून घेतलेली आहे. डाळही छान परतून घेऊया. इथे वरण आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे फोडणीमध्ये. चवीनुसार मीठ घालून घेऊया यामध्ये. त्याचबरोबर अगदी छोटा चमचा साखर घातली, पण तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी चालणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा कसुरी मेथी थोडीशी हातावर चुरगळून यामध्ये घालून घ्यायची आहे. कसुरी मेथीमुळे वरणाला फ्लेवर खूप छान येतो. हे वरण घट्टसरच असतं. रात्रीच्या जेवणाला बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की काय करायचं. अशा वेळेला हे झटपट होणारं वरण जर तयार असेल तर झटपट तुम्ही हे वरण करू शकता. प्रत्येक भागात याला वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. जसं काही ठिकाणी गोळा वरण म्हणतात, काही ठिकाणी भाजलेलं वरण म्हणतात, तर काही ठिकाणी कळसलेलं वरण म्हणतात. इथे आपण वरण सर्व केलेलं आहे. अगदी झटपट झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे माझे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.